सांगलीतील प्रभाग दहा मधील ईगल पाईप कारखाना परिसरातील अंतर्गत गटार कामाचा शुभारंभ माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे आणि माजी नगरसेविका अनारकली कुरणे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जमीर कुरणे, दीपक चव्हाण यांच्यासह परिसरातील महिलांची उपस्थिती होती. मनपाकडील मागासवर्गीय निधीतून सुमारे पाच लाख रुपये खर्चून येथील ईगल पाईप कारखान्याच्या पूर्वेच्या बाजूला अंतर्गत असणारी गटार कामे केली जाणार आहेत. जगन्नाथ ठोकळे आणि अनारकली कुरणे यांच्या माध्यमातून ही गटार कामे केली जाणार आहेत. या कामाबाबत स्थानिक नागरिकांनी मागणी केल्यानुसार स्थानिक तत्कालीन नगरसेवकांनी तातडीनं कामे मंजूर करीत प्रत्यक्ष कामास सुरुवात केली. जाफर रंगारी हे याचे काम पाहणार आहेत.
बोला.
आज वॉर्ड दहा सुंदरनगरमध्ये मी आणि दादा जगन्नाथ दादा यांना मी विनंती केली की मागासवर्गीय फंडातून पाच टक्के जो निधी असतो त्याच्यातून आम्हाला या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्या, कारण जनरल फंडातून सगळीच कामं होत नाहीत. बाकीच्या भागामध्ये आपण जनरल फंडातून धरलेले आहेत, पण या भागामध्ये आपण मागासवर्गीय फंडातून हे काम धरलेलं आहे आणि काम व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे व्हावं अशी मी कॉन्ट्रॅक्टरांना विनंती करते.
ललिता एक मिनिट.
बोला.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका वार्ड क्रमांक दहामधील सुंदरनगर येथील गटरकामाचं भूमिपूजन या ठिकाणी आता संपन्न झालेलं आहे. मागासवर्गीय पाच टक्के रकमेतून या ठिकाणच्या गटरीचे नियोजन आदरणीय सौ अनारकलीताई कुरणे मॅडम आणि मी या ठिकाणी ती संयुक्त कामं या ठिकाणी आम्ही सुरू करत आहोत. उर्वरित देखील कामं या महिन्याभराच्या कालावधीमध्ये पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे.